नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
बेडग तालुका मिरज येथील लोकनियुक्त सरपंच श्री उमेश पाटील यांची भारतीय जनता पार्टीच्या भाजप सांगली जिल्हा कार्यकारिणीत जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. भाजप जिल्हा उपाध्यक्ष पदी निवड. भाजपच्या पक्ष संघटनेत श्री उमेश पाटील यांनाही महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. पक्षासाठी त्यांचे कार्य आणि योगदान लक्षात घेऊन ही निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे सांगली जिल्ह्यात भाजपचे संघटन अधिक मजबूत होण्यास मदत मिळेल. उमेशभाऊ पाटील यांची लोकनियुक्त सरपंच म्हणूनही यशस्वी कारकीर्द. उल्लेखनीय आहे की उमेश पाटील हे यापूर्वी लोकनियुक्त सरपंच म्हणूनही यशस्वीपणे कार्यरत आहेत. सरपंच म्हणून त्यांनी आपल्या कार्यकाळात गावाच्या विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण कामे केली आहेत, ज्यामुळे ते जनतेत लोकप्रिय आहेत. सरपंच पदाचा अनुभव त्यांना आता जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करतानाही उपयुक्त ठरेल. या महत्त्वपूर्ण निवडीबद्दल मिरज तालुका भाजपचे कार्यकर्ते आणि हितचिंतकांकडून उमेशभाऊ पाटील यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. त्यांना सर्व पदाधिकारी, नेते यांनी शुभेच्छा दिल्या. अशाच ताज्या नाविन्यपूर्ण घडामोडी, मनोरंजन, ज्ञान, विज्ञान यासाठी आमचे 14 वर्षापासून लोकप्रिय असणारे वृत्तपत्र दीनदयाळ यांचे न्यूज दीनदयाळ हे यूट्यूब चॅनल व दीनदयाळ न्यूज हे इंस्टाग्राम चॅनल फॉलो व सबस्क्राईब करा, शेअर करा ही विनंती. धन्यवाद. संपर्क 9404018707.